हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? बरेच असतील. चला आता स्वयंपाकाची तयारी करायची आपल्याला. स्वयंपाक करायची, मग म्हणलं चला जरा तुमच्या संग बोलावं, कारण बाहेर आहे ना उजेड आहे. सात वाजत आल्यात, सात. हा, आणि बाहेर बघा किती उजेड आहे. हा का, आहे का? आतमध्ये दिसणार नाही तुम्हाला उजेड, आतमध्ये नाही दिसणार उजेड, कारण आता आतमध्ये आहे ना अंधार आहे आणि तुम्हाला दिसणार नाही अजिबात. त्याच्यामुळं मग म्हणलं बाहेरनंच जरा बोलाव. चला घ्या काळजी सगळ्यांनी. आता मी तुम्हाला स्वयंपाक करता करता बोलते अजून. हा, तर चला, तुमचं विमलच्या रसोईमध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. तर चला आता आपल्याला बनवायचंय, काय बनवायचंय काय बनवायचंय हा आपल्याला बनवायचंय चिकन. तर चिकन हे पावशेरच आणलेलं आहे, कारण त्याचा रस्सासुद्धा छान लागतो. पोरं काय नको म्हणली होती, तरी पण म्हणलं आण बाबा पावशेर एक तरी. तर चला हे आणलेलं आहे आपण. हां हां धुवून आणलंय चांगलं मस्त स्वच्छ धुतलंय बरं का. हां, तर ह्याच्यासाठी मी घेतलेला आहे कांदा, लसण, अद्रक, हिरवी मिरची, धनिया, म्हणजे साबत धने आहेत बरं का, धने, अजून मोठा इलायची, आणि हे लाकूड आहे बघा तसलं काय म्हणतात मला येतात त्याला येत नाही मला, आणि हे काळी मिरी आणि हे लवंग, कारण इकडं हरियाणामध्ये हे खात नाही बरं का, पण मी आहे ना स्पेशल आपलं तिकडचं बनवणार आहे. तर चला, आणि एक घेतलं हे का हे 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 घेतलेलं एक, आणि संगच घेतलेलं आहे टमाटर. टमाटर घेतले बरं का, हा चिकनसाठी रस्सा बनवायचा मस्त झणझणीत. आणि किनकी भात आहे, किनकी म्हणजे बासमती तांदळाचा तुकडा. हम्म. तर चला हे बनवते आज साधा राईस, आणि हे आपल्याला बनवायचा आहे रस्सा. हा कढाई चिकन बनवायचं आहे, कढाई चिकन. तर चला आता हे सगळं मी भाजून घेते मस्त तेल टाकून छान तव्यामध्ये सगळं भाजून घेते मी हे मसाला. हा, तर चला आपण आहे ना तवा ठेवलेला आहे आणि तव्यात मी राईचं तेल टाकलेलं आहे गरम व्हायला. चला आता आपलं तेल मस्त गरम झालेलं आहे. आता मी टाकून घेते कांदा. हा चला आता कांदा घेते परतून. हा चला आता मस्त कांदा परतून घेतलाय. आता मी हे काढून घेते. छान परतलाय बघा. चला आता धना, लवंग आणि काळी मिरी, इलायची हे सगळं तळून घेते आम्ही.
चला हे बघा आता कांदा, हिरवी मिरची, अद्रक आणि टमाटर हा हे पण तळून घेणार आहे गाड्या. आज जरा वेगळंच बनवायचं आहे आपल्याला. आज जरा सगळं मसाले आहेत ना छान तळून घेणार आहे आणि मग वाटणार आहे बघा. बघ जरा वेगळं करून बघावं म्हणलं आज आपल्या मनानेच बरं का. हां, काय कोणाची रेसिपी नाही, काय नाही काय नाही, मनानेच चाललंय, मनाचाच कारभार चाललाय माझा. हां, आता काय जास्त बोलत नाही कारण आहे ना मी लय बोलते आहे ना, तर एखाद्या वेळेस थोडंसं शांत पण राहायला पाहिजे ना, त्याच्यामुळं. तर चला हे बघा आता ही लाईट अशीच बंद होणार हा. तर चला हे मस्त परतून घेतलेलं आहे हे बघा. आता हे काढून घेते मी. सगळा मसाल्यात करायचा आता, सगळं भाजून घेतलं बघा तव्यावर, परतून घेतलं तेलात. चला हे बघा मस्त मसाला सगळं आपण तळून घेतलेला आहे तव्यावर लोखंडी. हे बघा सगळा मसाला तळलेला. तर मी ह्याचं वाटण काढते, वाटती तवर आहे ना, वाटण म्हणजे मिक्सीमध्येच काढायचं बरं का. हां, तवर आपला किनकी राईस, साधा राईस तयार होतोय आणि संगच आपलं दूध पण तयार व्हायला लागलेलं आहे. हां, दूध पण गरम होतंय तवर. संध्याकाळची कामं सगळीच असतात, मग सगळं दाखवायचं थोडं थोडं, आहे का नाही. देवाचं पण झालंय, काय चाललंय आपलं मस्तपैकी देवाचं. देवाबत्ती अजून काय केलं नाही, रोहन आलेलं आहे आंघोळ करून करेल त्या. संध्याकाळची दोन टाईम आंघोळ असते बरं का इथं. हा, तर चला आता मी घेते वाटण वाटून हा, कारण उन्हाळा लई आहे ना कडक. चला आता आपण कढई ठेवलेली आहे, आता आपण टाकू राईचं तेल. हा, चला आता टाकलं तेल, उद्या मस्त गरम तेल थोडंच टाकलंय कारण आपल्याला भाजी पण थोडीच आहे. हा, तर चला <clears throat> तेल आपलं कढईमध्ये मस्त गरम झालेलं आहे, चांगलं कडून घेतलं बरं का. राईचं तेल आहे ना, नाही कडवलं ना तर मग ते कडू असतं तेल, लय कडू असतं बरं का राईचं तेल. तर असं कडून घ्यायचं, थंड होऊन द्यायचं आणि मग आपण मसाला टाकून घ्यायचा. हे हे बघा, चला आता हे मसाला टाकून घेते मी. चला आता हे बघा हे पत्ता, हे पत्ता टाकून घेतलाय बरं का आता मी पहिला. आता मी टाकते मसाला, हे देऊ का टाकून सगळा. चला आता नमक, हळदी, मीठ सगळं टाकले बरं का. हा, चला आता मस्त व्हायला लागलाय बरं का मसाला आपला. आणि हे पाणी पण गरम केलेलं आहे मी हे भाजी बनवायला चिकन.
तर चला पाणी आपलं मस्त उकळलं बरं का. आता हे कालवणात टाकायचं बरं का, गरम पाणी करूनच टाकायचं. तर बंद केला मी आता. आणि हे बघा हे पण आपली भाजी मस्त मसाला बघा कसा झाला हे बघा. लाईट पण जाईल बरं का, पण बघून घ्या हे बघा. तर आता ह्याच्यातच, कारण आपण परतून घेतलेला आहे चांगला, तर आता ह्याच्यातच मी टाकणार आहे आपली भाजी. हे बघा ही भाजी टाकून घेते मी, कारण का माहिती आहे का, आपला मसाला पहिलाच आपण तळून घेतलेला आहे आणि आता ह्याच्यात पण तळाय चांगला. आणि अजून आपल्याला हे पीस पण तळायचे आहेत ना चांगले भाजीमध्ये, तेव्हाच तर ती चांगली चवदार अशी तरीवाली भाजी होईल. तर चला छानपैकी हे बघा झाले. आणि मला आहे ना लय कसं तरी वाटतं ह्याला हात लावायला, पण चला खातो, खायला चांगलं लागतं, हात लावायला लागत नाही का, आहे का नाही? नाही मस्तच बनणार आहे. हे बघा आता मी चांगलं मस्त परतून घेते बघा. ह्यातून जवळ तेल सुटत नाही ना तवर पाणी अजिबात टाकायचं नाही. आता ह्याला चांगलं परतून घेते मस्त, झाकून ठेवते. तेलातच अंगच्या पाण्यातच होऊन द्या ह्याला. गेली लाईट. चला आता मस्त गुच्छेमार पीठ मळून घेऊ आपण. थोडंसं आज थोडंसं कारण आहे ना आपण हे राईस पण बनवलेला आहे त्याच्यामुळं थोडंसंच मळायचं आहे. आणि भाजी आपली मस्त व्हायला लागलेली आहे. दाखवू का तुम्हाला? अंगच्या पाण्यातच होऊन द्यायची, जेवढी होईल तेवढी. हे बघा लागली ना, अजून हा ह्याला कसर होऊ द्या, तर आपण पीठ मळून घेऊ. हा चला मस्त आपलं गुच्छेमार पीठ झालेलं आहे, तयार केलं आहे मी. हा तर आता भाजी बघू, भाजी कशी झाली. वाव छान झाली आहे बघा. पण अजून मला नाही वाटत झाली आहे म्हणून, तर थोडीशी अजून होऊन द्या ह्याला मस्तपैकी. काय ह्या काय अजून राहिले बरं का, तुटतंय का बघू का? नाही अजून अजून तुटत नाही आहे, म्हणजे अजून शिजलेलं नाही आहे. आता आपण अंगच्या पाण्यातच शिजून घ्यायचं बरं का. ह्याच्यातच पाणी आपण हे नंतर टाकायचं. तर होऊन द्या थोडंसं अजून, हा अजून होऊन द्या थोडंसं. मस्त गिरवी झाली आहे ना, छान गिरवी बनली आहे. चला आता मी रोट्या बनवते बरं का, पण आता मी भाजी बघते. वा आता आला कलर आणि आता झाली आहे छान. आता आपण बघू शिजली का ह्याला. हा शिजली, ह्या का शिजली शिजली मस्त शिजली. आता मी ह्याच्यात आहे ना पाणी टाकून घेते हा, आणि नाहीतर मग हे लागेल करपायला. छान झाली शिजल्यावर मनानेच ते लागायला लागते मग खाली. तर चला आता मी पाणी घेते टाकून आणि चांगली कडून देते आपण ह्याला.
बस जेवढं पाहिजे, कारण भात पण बनवलं का मस्त आहे का, भाजी छान झालेली आहे बरं का. आता ह्याला चांगली कडू द्या. कशी वाटली तुम्हाला ते सांगा. आज मी जरा माझ्या पद्धतीने बनवली हा, वेगळे छानपैकी. हां हां आता तुम्ही बघितलं असेल ह्याच्यात खोबरं टाकलेलं नाही आहे, कारण गरमी लई आहे ना इकडं, त्याच्यामुळं खोबरं नाही टाकलेलं, आपलं नॉर्मलच टाकलेले आहे मी मसाले. हा का. आणि आज दुसरा गरम मसाला पण नाही टाकला बरं का मी, ते घरकुल ते काय म्हणतात ते एम डी एचचा, कारण आपण खडा मसाला टाकला आहे ना त्याच्यामुळं. तर चला बाद झाला एवढा रस्सा. हे बघा कशी वाटते, छान वाटते ना, छानच आहे बघा. चला आता बंद होईल ही लाईट. चला आता ह्याला आहे ना फुगवायचे नाहीत बरं का रोट्या आता, कारण चिकनच्या मटणाच्या भाजीसंग रोट्या कडकच छान लागतात. तर आता ह्याला असे करायचे, फुगवायचे नाही अजिबात. अशा कडक कडक असल्या ना तर रोट्या छान लागतात मटणाच्या भाजीसंग. हा नरम नाही बनवायची आपल्याला, रोटी बनवायची कडक आणि लाल भाजायची छान. अजून अजून एवढी छान भाजायची लालवाणी. ह्या बघा अशा, ह्या बघा अशा कडक करायच्यात. हे बघा असे टाकायचे लगेच, नसणी करायचे ना तर अशी करायची, त्याचं लगेच पोस्टमार्टम करायचं, <laughs> रोटी फुगून नाही द्यायची. हां दोन चार फुगवले, दोन चार अशाच ठेवल्यात आता. बघा झाली का नाही कडक. हे आता ह्या अशा कडक कडक रोट्या आपल्या ह्या भाजी संग झालं. तर चला बघा मस्तपैकी आज आपलं स्वयंपाक केलेला आहे नॉनव्हेज. आज नॉनव्हेजचं आहे आपलं आहे हे काय माहिती का, चिकन कढई, कढईत चिकन बनवलेलं आहे छानपैकी मस्त मसाले वाटून घाटून बनवलं आहे. तर हे बघा हे आहे आपलं चिकन. हे कसं झाले, झाले का नाही छानपैकी झकपक झकपक झाले का नाही छानपैकी मस्त चिकनची भाजी.
आणि आपला साधा राईस किनकी भात आणि आपल्या ह्या रोट्या. आता ही लाईट गेली बरं का, तुम्हाला दिसत नसेल खरं जर म्हणलं तर. तर ही लाईट लगेच जाते बरं का, काय करू मी तरी, एवढी गरमीच तेवढी आहे. आता लांबूनच दाखवा लागन, पुढं नेलं ना की ह्याच्या वाफाने लगेच गरम लागतंय फोनला आणि लगेच बंद पडतंय. हे बघा आहे का. चला हे बघा मस्तपैकी आता लांबूनच दाखवती, कारण हे बघा अशी लाईट बंद होती. आता मी दुसरा फोन घेतलेला आहे, त्याची हे बघा ह्याची बॅटरी चालू केली आहे. हे बघा टाईम पण बघा किती झाला आहे, आठ वाजून सेहेचाळीस मिनिट. तर हे उशीर झाला आज लय, कारण दिवसभर आहे ना संडेच्या दिवशी लय काम असतं. तर हे बघा मस्तपैकी बनवलेलं आहे चिकन. तर या सगळ्यांनी जेवायला, आणि कसं वाटलं ते पण सांगा. हं? कसं वाटली चिकनची भाजी ते पण सांगा बरं का. तर चला घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण मस्त पुढच्या व्हिडिओमध्ये. हं? घ्या काळजी सगळ्यांनी. अजून मला व्हिडिओ पण अपलोड करायचा आहे. आणि सगळ्यांनी ना छानपैकी मस्तपैकी खा प्या, पाणी बी प्या आणि छान राहा बरं का, सगळ्यांनी खुश राहा. तर चला हे बघा मस्तपैकी ताट वाढलेलं आहे पोरांची सगळ्यांची, आमच्या तिघांची पण घेतलेली आहेत. तर कसं वाटलं आजचं ताट? हे बघा मस्त आपली चिकनची मस्त रस्सा, चिकन रस्सा काय म्हणताल ते म्हणा. हां कढई चिकन बनवलेलं आहे छानपैकी. हे बघा मस्त तळू तळू घेतलं, लाल बुंद तुमच्या समोरच केलं आहे बघा मी, केलं आहे ना. हम्म. तर हे आहे चिकनचं आणि हे आहे साधा राईस मस्तपैकी. आणि हे आहेत आपल्या बिन घी नाही लावलेला आज, हां बिना घीच्या रोट्या, आणि आहे कांदा. तर कसं वाटलं आजचं जेवण? छान वाटलं ना? तर हे जेवण नाही, हे अजून पण आहे. बघा हे बघा जेवण सगळ्यांचं वाढून घेतलं ताट आज. आज ताटं सगळी वाढून घेतलेली आहेत पहिलीच मी. आता मला अजून एक मिनी व्हिडिओ पण बनवायचा आहे. तर कसं वाटलं आजचं जेवण ते पण सांगा. हे ऋषीचं, रोहनचं आणि हे माझं. हां मी अजून घेणार आहेत कांदा, ते घ्यायचे बरं का, पण लय उशीर व्हायला लागला ना म्हणजे म्हणून मी उरकलं लवकर. बाकी मी पण कांदा घेणार आहे, भात घेणार आहे. तर हे बघा हे आता संपून टाकणार आहे आजच, कारण उद्या आहे सोमवार, भोळेनाथचा वार आहे उद्या, है ना, भोळेनाथचा वार आहे, त्याच्यामुळं आज संपून टाकायचं. तर हे बघा हां रोट्या हे, कारण सगळं नॉनव्हेजचा हात लागला ना ह्याला. आता आज मी ज्योतबत्ती पण नाही केलेली, आज मंदिरात ज्योतबत्ती पण नाही केली, कारण का तर नॉनव्हेज आहे ना आज घरात, त्याच्यामुळं. तर कसं वाटलं आजचं जेवण ते पण सांगा आणि घ्या सगळ्यांनी काळजी. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. हां, आणि सगळ्यांनी खुश राहा.